Hello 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 hello, mic test, hello. पैलवानांचं आराध्य दैवत हनुमान. टाळ्याच्या गजरात स्वागत करा सर्वांनी.
स्वागतम सुस्वागतम आलेल्या सर्व पै पाहुण्यांचे काळभैरव अंबरनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आखाड्याला या ठिकाणी सुरुवात होत आहे.
लहान पैलवान लवकर चला, जाहिरातवरले पैलवान कपडे काढून या. 61 नंबर पासून 50 नंबर पर्यंत लवकर या.
चला टोकन नंबर वाले
छोटे छोटे पैलवान आलेले आहेत, कपडे काढून लांग लंगोट करून आलेले आहेत काही. हे भावी महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी लोणे काळभोरच्या मैदानावरती लढताय.
चला दादा, चला दत्तोबा दादा पंच आहेत, चालू कुस्ती चला, चालू कुस्ती पंच दत्तोबा दादा आहेत. चालू करा दादा, चला दादा, हे लहान कुस्त्या चालू करा ना.
अथर्व पडळकर पुणे तयार रहा, सार्थक मोरे पुणे तयार रहा. ही कुस्ती
टोकन नंबरच्या कुस्त्या अर्धा तासच होणार आहेत बर का.
तर यात्रा कमिटी, उत्सव कमिटी देईल तेवढी रक्कम तुम्हाला घ्यावी लागणार. मग ती 1 नंबर पासून खाली 61 नंबर पर्यंत नोंद घ्या. सगळ्यांना एकसारखा नियम इथं, कारण जेवढं मागितलं पैलवानांनी तेवढं दिलेलं आहे या गावानं, या ग्रामस्थ मंडळींनी, या उत्सव कमिटीनं, या ट्रस्टनं. लक्ष्मण हात वरती करा, लक्ष्मण खरात हात वरती कर. एक अत्यंत देखण्या तब्येतीचा पैलवान लोहगावचा, बरोबर करे आणि विरुद्ध शिवराज हरपळे फुरसुंगी. वा वा वा.
अक्षय तांबे, राहुल तांबे स्पॉन्सर आतमध्ये या कुस्ती लावायला.
आणि कुस्ती लावून झाल्यावर सगळे स्पॉन्सरनी मांडवापाशी यायचे.
त्यानंतर ना यश शेळके यवत आपण तयार राहा, दीपक चव्हाण नाशिक तयार राहा. ही कुस्ती अनिल शेठ रामचंद्र टिळेकर यांनी 10,000 रुपये इनामाला पुरस्कृत केलेली. पाहुण्यांच्या हस्ते चांगली कुस्ती लागते. फुरसुंगीचा ठाण्या वाघ लढतो रणवी शिवराज हरपळे. उंचीला कमी, त्याच्या दिसण्यावर जाऊ ना, खरा त्याचं नाव. खचाखच भरलेलं मैदान लोणी काळभोरचं. प्रेक्षकांना बसण्यासाठी गॅलरीची सोय, बैठक व्यवस्था लोणी काळभोरच्या मैदानाला, शिस्त लोणी काळभोरच्या मैदानाला. बघा तुम्ही बोलू नको रे बाळा. 3 कुस्त्या चाललेल्या आहेत, 3 पंच आहेत, कुणीही गडबड गोंधळ करत नाही. याला म्हणायचं मैदान. आणि किती दिलं पैलवांनी मागितलं त्याच्यापेक्षा जास्त दिलं जातंय मानधन आणि बक्षीस लोणी काळभोरला या पुणे जिल्ह्यात.
भागवत सर 2-2 3-3 कुस्त्या पुकारा अशी विनंती आहे.
हो हो, यश शेळके यवत आला का पुढे या लवकर. आणि दीपक चव्हाण नाशिक ही कुस्ती लावण्यासाठी पाहुणे आपण तयार राहा. माननीय श्री अनिल शेठ रामचंद्र टिळेकर यांनी तयार राहा. लक्ष्मण खरातना नागपट्टी लावतोय, जरा लक्ष द्या पंच, तुम्ही सुद्धा तज्ञ पंच आहेत त्या कुस्तीला. 3 पंच आहेत, अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये उत्तम असे पंचांचे काम करणारे पैलवान प्रदीपजी भोसले पंच म्हणून लाभलेले पैलवान सचिनजी आवाळे समोर मध्ये आहेत. पैलवान राजाराम कदम सर हे सुद्धा पंच म्हणून लाभलेले. त्रिमूर्ती कमिटीला भेटा, संयोजकांना भेटा. लक्ष्मण खरात संपलेल्या कुस्तीमध्ये लोहगावचा पैलवान विजय झालेला आहे. चपळ चित्ता कामाचं तेवढा साहेब तुम्ही. पुढे एक पैलवान प्रणव खंडागळे आला का? आज यायचं प्रणव खंडागळे पहिला बुका. श्रेय शुंद्रे पहिला बुका. 1 नंबरची कुस्ती लावण्यासाठी मी विनंती करतो दत्तात्रय अशोक जमाले साहेब. नाही, ही कुस्ती रवी देवकाते हात वरती किती ही कुस्ती घ्या तुम्ही पहिले. ए चल प्रणव, प्रणव पुढं चल. आपण स्पॉन्सरची नावं मी अनाऊन्स केलेली आहेत. स्पॉन्सर पाहुणे, कारण कुस्ती झाल्यानंतर तुमच्या हस्ते तिथं या पहिलं 40 नंबर पासून खाली पैलवान तुम्ही अक्षय कामटे पैलवानची भेट घ्या लवकर, मैदानच्या जवळ हजर राहा लवकर. 40 नंबर पासून खाली सगळे पैलवान तुम्हाला आज सोडतील.
अरे कुस्ती मैदानसाठी शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी ज्ञानेश्वर उर्फ बंडू घोसडे, गोकुळसा तालमीचे, या दोघांची भेट घ्या. 40 नंबर पासून खाली सगळे पैलवान. हो, टाळ्या करा टाळ्या, उलटी किनारबाजी त्यांना सुंदर विजय मिळवलेला. प्रणव खंडागळे बरोबर का रे? प्रणव खंडागळे विजय झाला. खराडे तालमीचा पैलवान विलास खंडरे अप्पांचा पठ्ठा, NIS कुस्तीगोट विलास अण्णा खंडरे अप्पांचा पठ्ठा विजय झालेला. पप्पू शेठ कुस्ती मैदानसाठी शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी एक इंटरनॅशनल पैलवान शरद पवार उपस्थित झालेले. अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकाबाबा यांचे पुतणे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. भरत मस्केचा उपस्थित झालेले, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे. अक्षय कापटे, ज्ञानेश्वर घोसडे पैलवानांची भेट घ्या. 40 नंबर पासून सगळे पैलवान नोंद घ्या, लवकर या. दोन कुस्त्या आहेत चाललेल्या आहेत. 51 नंबर रवी देवकाते आला का? हात वरती कर. रवी देवकाते आटपाडी, रमेश शिंदे मांजरी आला का? लवकर यायचं. 40 नंबर पासून खाली सगळे पैलवान लवकर या, तयारी करो. 53 नंबर
प्रणव खंडागळे पैलवान बक्षीस घ्यायला या स्टेज पाशी.
रविराज रणवीर गायकवाड कुंजीरवाडी आणि शिवम खंडागळे खराडी झाले. महादेव ज्वेलर्स यांनी ही कुस्ती 10,000 रुपये आम्हाला पुरस्कृत केलेली. विनंती करतो महादेव ज्वेलर्सचे कोण आले असतील त्यांनी आत यावं 53 नंबरची कुस्ती लावण्यासाठी. यानंतर रवी देवकाते, रमेश शिंदे तयार राहा. जयदीप बडदे एक मिनिट,
अंकित शेठ रावल, मोतीलाल रावल आले असतील तर आतमध्ये या कृपा.
बडरे पैलवान, जयदीप बडरे पैलवान आटपाडी आणि अण्णा वळकुंडे गोकुळसा तालीम आपण तयार राहा. निखिल गायकवाड गोकुळसा तालीम, संकेत हजारे हनुमान आखाडा तयार राहा.
प्रद्युमान फाटे कुचडे तालीम, प्रतीक चव्हाण शिवराम दादा तालीम तयार राहा. सौरभ पागाव टेंभुर्णी तयार राहा. अतुल चौगुले सह्याद्री कुस्ती संकुल तयार राहा. अथर्व आंबेकर राष्ट्रीय कुस्ती संकुल वडके तयार राहा. प्रेम आवाळी सह्याद्री कुस्ती संकुल तयार राहा. जोड्या जोड्या करून थांबायचं तिथं, कुस्ती करायची न थांबता लढायचं पैलवान. खरोखर जोडीला जोड आणि तोडीला तोड अशा कुस्त्या जोडलेल्या आहेत. बराच वेळ जर कुस्ती बैठ्या अवस्थेत असेल तर कुस्ती उठून लावण्याचा अधिकार पंचांना आहे. हिरव्या लांगीचा पैलवान पटकारतोय, पट्टाला लागलेला, एका पायावर नाचतोय प्रतिस्पर्धी, छाती बरोबर पाय धरलेला पैलवान राष्ट्रीय पंच सचिन आवाळे पंच आहेत कुस्तीला. आणि पंचांनी पाठीवर थाप टाकलेली, कशासाठी? कुस्ती सोडवा, मध्ये घ्या. फार मोठं मैदान आहे, एक सुंदर मैदान बांधून काढलेलं आहे लोणी काळभोर ग्रामस्थांनी. खरोखर एका वेळेला 4-5 कुस्त्या चालतील एवढं मोठं मैदान लोणी काळभोरचं. श्री काळभैरवनाथ अंबरनाथ देवस्थान ट्रस्ट लोणी काळभोर कदम वाघ कुस्ती सालाबाद प्रमाणे एक भव्य दिव्य कुस्ती मैदान आज लोणी काळभोरला आयोजित केलेला. आणि घुटना, वा वा वा, सुंदर घुटना ठेवलेला. पंच निर्णय देतील तो दोघांनी मान्य करायचा. निर्णय देईपर्यंत ढिलं पडू नका, स्वतः निर्णय घेऊ नका. प्रत्येक गोष्टीला जाणकार पंच आहे. पैलवान अक्षय कामटे आणि ज्ञानेश्वर घोसडे यांची भेट घ्या. आणि संपलेल्या कुस्तीत काळ्या लांगीचा पैलवान विजय मिळवलेला.
पुढच्या
शिवम करे बाळा हात वरती कर. शिवम खंडागळे खराडी तालमीचा पैलवान कंडऱ्या पांजा पठ्ठा विजय झाला. हो, कुस्ती लागणार जयदीप बडरे आला का हात वरती कर. कुठले किती नंबर आहे भाऊती? रवी 51 नंबर रवी देवकाते आटपाडी हात वरती कर. तर रमेश स्वर्गीय सदाशिव बबनराव काळभोर यांच्या स्मरणार्थ श्री नितीन सदाशिव काळभोर यांनी 10,000 रुपये इनामाला कुस्ती पुरस्कृत केलेली. विनंती करतो पाहुण्यांना आत यावं. 51 नंबरची कुस्ती आत यावं पाहुण्यांनी.
शेलार मामा असतील तर आतमध्ये या, नाही तर महाराष्ट्र केसरी पैलवान राहुल भाऊ काळभोर यांच्या हस्ते कुस्त्या लागतील स्पॉन्सर नसेल तर.
लवकर या पाहुणे स्पॉन्सर. हे मैदान लोणी काळभोरचं ऐतिहासिक मैदान kushti mallavidya युट्यूब चॅनलला लाईव्ह चाललेलं आहे, नोंद घ्या. 92 देशामध्ये प्रसिद्धी प्रमुख आणि त्यांचा मित्र परिवार आलेला, त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो पुन्हा एकदा.
51 नंबर लावून घ्या कुस्ती.
1 2 3 कुस्त्या 3 पंच. इकडं अण्णा वळकुंडे पैलवानना कब्जा घेतलेला आहे गोकुळसा तालमीच्या पैलवानचा. पैलवान तुम्ही कुस्ती करा आणि एकच्या डावाची पकड घेण्याचा प्रयत्न समोर. पंच दोघाला सांगतायत पुढील पैलवान तयार राहा. सौरभ बागाव टेंभुर्णी आला का? पुढे येऊन थांबा. अतुल चौगले सह्याद्री कुस्ती संकुल, प्रेम आवाळे सह्याद्री कुस्ती संकुल, अथर्व आंबेकर राष्ट्रीय कुस्ती संकुल वडकी.
स्टेज समोर उभं राहिलेल्या सर्वांना विनंती, आपण बाजूला व्हायची, कुस्त्या दिसत नाहीत, खाली बसून घ्या, नाही तर बाजूला बसून घ्या. ट्रस्टींची विनंती, ग्रामस्थांची विनंती आहे. स्टेज समोर उभं राहिलेल्या पोलीस बांधवांना विनंती, आपण सगळ्यांना बसायला लावा प्लीज.
त्या फक्त खुर्च्या.
हो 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 पट काढला आणि कोकणाचा तालमीच्या पैलवानांना परत कब्जा घेतला. अण्णा वळकुंडे नाव त्याचं. पंचाचं दोघांनी ऐका, कुस्ती जर सुटली तर अर्थ कमिटी देईल तेवढी रक्कम तुम्हाला दोघाला घ्यावी लागणार, नोंद घ्या. उगवता तारा म्हणतो मी त्याला, सोनचाफ्याचं फूल.
बाळासाहेब आत बसलेली राहुल भाऊ ही बाहेर काढा.
आपलं हार्दिक स्वागत आहे निशांत
ए सोन्या, चला उठा बाहेर सगळी,
दोई. निखिल गायकवाड गोकुळचा तालीम तयार राहा. संकेत हजारे हनुमान आखाडा तयार राहा. प्रद्युमन फाटे भुचडे तालीम, प्रतीक चव्हाण शिवराम दादा तालीम तयार राहा. सौरभ बागाव टेंभुर्णी तयार राहा. अतुल चौगले सह्याद्री कुस्ती संकुल तयार राहा.
त्यांना बाहेर काढा. मनोज पैलवान तुमच्या समोर बसलेत, बाहेर काढा.
आदर्श पाटील सह्याद्री कुस्ती संकुल तयार राहा. सुजित बारसकर कुर्डवाडी तयार राहा. दादा माने मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल तयार राहा. जीवन कुंजीर कुंजीरवाडी तयार राहा. अभिषेक गर्दे बाबासाहेब मोहोळ विक्रम भोसले गोकुळ तालीम तयार राहा. नामदेव बडरे असाचा पठ्ठा. शाबास, सुंदर कुस्ती.
नितीन सदाशिव काळभोर आला असाल तर बक्षीस द्यायला नितीन सदाशिव.
केसकर यांनी आत यावर 10,000 रुपये इनामाला कुस्ती त्यांनी साहेबांनी पुरस्कृत केलेली आहे. 47 नंबरची कुस्ती नोंद घ्या. आत या दत्तात्रय विवाह केसकर साहेब आत या. ते निर्णयाचा भाऊ तुम्ही घ्यायचा. पब्लिक प्रेक्षक जवळजवळ 40 मिनिटं होऊन गेलेल्या कुस्ती चालू आहे. काय निर्णय घ्यायचा तुम्ही सांगा.
नितीन काळभोर खूप वेळा नाम उल्लेख झालाय.
दत्तात्रय विवाह केसकर साहेब आत यावर 47 नंबरची कुस्ती लावण्यासाठी. इकडं म्हणतात सोडवा, काही म्हणतात गुन्हावर लावा. बघायचा नसतो, कुस्तीची कलात्मकता बघायची असते. दोन पैलवान कसे लढतात हे पाहायचं असतं. शेवट आणि पलीकडे वा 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 चकास चालू आहे. टाळ्या करा, टाळ्या दोघांसाठी तिकडं. काय कुस्ती झालं, तोला मोलाची कुस्ती, खेमेडाव पकडलेला आणि पंत पंत आत घ्या, आत घ्या. अतुल चौगुले काय कुस्ती चालू आहे हो, जबरदस्त कुस्ती, वादळी कुस्ती चालू आहे. वातावरण बदललेलं आहे. पुण्यात काही ठिकाणी पाऊस चालू आहे, पण इकडं एक थेंबही नाही. त्यालाही काळजी आहे त्या पैलवानाची, ह्या मल्लांची. टाकला कानपट्टी लावून पाठीवर स्वार होण्याचा प्रयत्न चाललेला आहे, गुण घेण्याचा प्रयत्न चाललेला. जबरदस्त कुस्ती, दुहेरी पट्टाला लागण्याचा प्रयत्न पलीकडा मध्ये. सचिन आवाळे पैलवान ज्या कुस्तीला पंच आहे ती कुस्ती. इकडे प्रदीप भोसले सर सचिव महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ पंच म्हणून लाभलेले, तर पैलवान राजाराम कदम सर समोर पंच म्हणून लाभलेले. एक उत्कृष्ट पंच आहेत ते सुद्धा. उत्तम पंचांचा संच लाभलेला आणि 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 पट काढला. वा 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 वा, कब्जा घेतलेला. पुढील पैलवान तयार राहायचं. पुढचे पैलवान तयार राहा लवकर, या मैदानाच्या जवळ येऊन थांबा. त्यांचे स्पॉन्सर सुद्धा आदर्श पाटील, सह्याद्री कुस्ती सुजित बारासकर कुर्डवाडी मैदानाच्या जवळ येऊन थांबा. अभिषेक गडदे, मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्रज, विक्रम भोसले गोकुळाजार तालीम, दादा माने मामासाहेब मोहोळ, जीवन गुंजीर गुंजीरवाडी.
या कोपऱ्यात थांबलेल्या लोकांना विनंती आहे, पोलीस बांधवांना, स्पॉन्सरला आतमध्ये यायला जमत नाहीये पैलवानांना, रस्ता मोकळा करा.
फाटे पैलवान आला का रे? थांबायचं, जवळ येऊन थांबायचं. या आता आत या. आणि प्रतीक चव्हाण शिवराम दादा आली आत या लवकर.
गणेश नगिने अमरगिरी, गणेश नगिने अमरगिरी सह्याद्री स्पोर्ट बक्षीस द्यायला या स्टेज पुढे.
सौरभ हात वरती कर. सौरभ कोण विजय? सौरभ बागाव ना हो तो.
रस्ता मोकळा करा पोलीस बांधव, रस्ता मोकळा करा.
48 नंबरची कुस्ती लावण्यासाठी पाहुणे आत येतील माननीय श्री मयूर तावरे, तावरे मंडप डेकोरेशन आत यावं. 10,000 रुपये इनामाला 48 नंबरची कुस्ती मयूरजी तावरे साहेबांनी पुरस्कृत केलेली. फाटे पैलवान हात वरती कर रे.
सह्याद्री स्पोर्ट्स चला.
प्रतीक चव्हाण आला का? प्रतीक आलेला. प्रद्युमन फाटे बुचडे चाले पहिला बुका. 46 नंबरची, 48 नंबरची कुस्ती लागते. व्यासपीठ नोंद घ्या. नाही, फाटे पैलवान हात वरती कर रे. फाटे पैलवान बुचडे तालमीचा.
दत्ता केसकर बक्षीस द्यायला या. दत्ता केसकर
प्रतीक चव्हाण शिवरामदादा तालीम हात वरती.
कुस्ती लावायला या, चला
पुढील कुस्ती लावण्यासाठी कुणाल देवकर हनुमानाकडे आला का? हात वरती कर. ही कुस्ती लवकर आला का? हात वर कर कुणाल. आत ये ना लवकर, चल ना. अरे काही पैलवानला पुढे जायचंय ते थांबलेत पुढे येऊन. कुणाल देवकर हनुमान आखाडा, कल्पेश जाधव आटपाडी आलेला इथं चल ना सर आहे. आणि ही कुस्ती लावण्यासाठी चेतन बाळासाहेब काळभोर, माननीय श्री आदित्य गोपाळ काळभोर, श्री अक्षय जालिंदर काळभोर आत यावं. 45 नंबरची कुस्ती लावण्यासाठी पाहुणे आत या. 3 कुस्त्या लागणार आहेत, बाकीचे पैलवान मैदानच्या बाहेर थांबतील.
चला. चेतन काळभोर, आदित्य काळभोर, अक्षय काळभोर आतमध्ये या लवकर.
नाही,
आणि तसंच मांडवापाशी येऊन थांबा तुमचे बक्षीस द्यायला.
कुणाल देवकर हात वरती कर. एक मिनिट. आणि चेतन बाळासाहेब काळभोर, आदित्य गोपाळ काळभोर, अक्षय जालिंदर काळभोर साहेब आत यावं कुस्ती लावण्यासाठी. 45 नंबरची कुस्ती.
भरपूर आताशी
पुढचा रस्ता मोकळा ठेवा, जायला यायला अडचण होते स्पॉन्सरांना.
चार कुस्ती. अरे बापरे, पट काढूनच एक विजय मिळवलेला आहे. प्रदीप चव्हाण हात वरती कर. प्रदीप चव्हाण शिवराम दादा तालमीचा पैलवान, महाराष्ट्र केसरी हिंद केसरी अभिजित दादा कटकेचा पट्टा विजय झाला. इकडे निकाल उचलण्याचा प्रयत्न. ज्ञानाचा ईश्वर ज्ञानेश्वर घोसडे शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी आखाड्यावर आलेले पंच म्हणून पुढील कुस्ती घेऊया. थांबा. प्रेम आवाळे आलेला आहे. 46 नंबरची कुस्ती ही 46. तो तिकडे कुस्ती ती अथर्वची लागणार आहे. मी विनंती करतो सर उपस्थित आहे. हो बरं. गडेगावचं मैदान कायमच लक्षात राहील. बीडच्या सई चौक बरोबर आमची पाठीवर थाप टाकली गेली या ज्ञानेश्वर गोचडेच्या. आणि इकडं भरत मस्के सर आलेले, तिकडं कुस्ती लागते पाहुण्यांच्या हस्ते. अथर्व आंबेकर हात वरती कर. अथर्व काळ्या लांगेचे दोन पैलवान आलेले, राष्ट्रीय कुस्ती संकुल वडकीचा पैलवान प्रेम आवाळे सह्याद्री कुस्ती संकुल हात वरती कर. कुस्ती चालू होते. 40 नंबरचे पैलवान प्रतीक वरपे हात वरती कर. ऐका ना भाऊ, आंबेकर संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. महेश भाऊ गायकवाडचा पट्टा, वडकीचा पैलवान 40 नंबर, 40 40
अमोल कोळपे, हेमंत कोळपे, दादा कोळपे बक्षीस द्यायला या.
40.
सर अजून दोन कुस्त्या लावा, पुकारा.
नाही आलं. हा कौतुक डापळे बरोबर, कौतुक डापळे आत्या. सचिन भाऊ शेटे नाही, थांबा, ते भाऊ निर्णय घेते. सचिन भाऊ शेटे या मैदानाला हजर झालेले आहेत. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. प्रशांत जगताप आला. भाऊ ज्ञानेश्वर भाऊ, ज्ञानेश्वर कौतुकला बोलू, बोलू कौतुकला. कौतुक डापळे आत या लवकर. अनिकेत मांगडे चला लवकर. प्रशांत जगताप आलेला आहे आणि हात टाकला हनुमानपुरीनं आणि निघालेला.
अनिकेत चला लवकर वरती या. अनिकेत मांगडे आलेला आहे, प्रशांत जगताप आलेला आहे. ही कुस्ती 1 लाख रुपये इनामाला लागणार आहे. 6 नंबरची कुस्ती माननीय श्री संजय मारुती गायकवाड साहेब, माननीय श्री नितीन लक्ष्मण जगताप साहेब, माननीय श्री रोहित अंकुश गायकवाड साहेब यांनी 6 नंबरची कुस्ती 1 लाख रुपये इनामाची कुस्ती पुरस्कृत केलेली आहे. पाहुण्यांना विनंती करतो आत या कुस्ती लावण्यासाठी. ओ कौतुक डापळे आत या लवकर, राघू ठोंबरे बरोबर कुस्ती लागणार आहे. कौतुक डापळे लवकर या, पटाला झडप मारतोय हनुमंतपुरी. न थांबता कुस्ती करणारे पैलवान पलीकडे पोकळ किस्सा मारण्याचा प्रयत्न. वो इकडे दुहेरी समीर शेख नाम है उनका. करमाळा तालुक्यातला पैलवान आहे, खडकीचा, सोलापूर जिल्हा.
रिप्ले दाखवा, रिप्ले दाखवा.
दुहेरी पटावरती विजय मिळवला. महाराष्ट्र केसरी बालारबी शेखचा चुलत बंधू येतो.
दत्तात्रय काळभोर, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे सगळे पदाधिकारी यांनी कुस्ती लावण्यासाठी, हा आणि यांच्या बी गटाचे सगळे या, सगळे या राहिलेल्या गटाचे पण. हा बोलवतो ना. या ठिकाणी लोणी काळभोरचे ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय सीताराम भाऊ लांडगे तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार यांनीही आखाड्यामध्ये कुस्ती लावण्यासाठी यायचंय. या ठिकाणी शिवाजी यशवंत काळभोर यांनी कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये यायचंय.
ओके, शेवटची कुस्ती श्री काळ भैरवनाथ अंबरनाथ सर्व देवस्थान ट्रस्ट व समस्त ग्रामस्थ लोणी काळभोर कदमवाडी वाघवस्ती, कदम वाघवस्ती. शेवटची कुस्ती लागते 2,21,000 रुपये इनामाची.
पोस्टर पोस्टर कैलासवासी पैलवान रामभाऊ दादा विठ्ठल काळभोर यांच्या स्मरणार्थ महाराष्ट्र केसरी राहुल रामचंद्र काळभोर, पैलवान श्री राजाराम विठ्ठल काळभोर यांनी 2,21,000 रुपये इनामाला कुस्ती पुरस्कृत केलेली एक नंबरची. समस्त ग्रामस्थ यात्रा कमिटी उत्सव कमिटीच्या हस्ते एक नंबरची कुस्ती लागलेली. जॉन्टी कुमार हात ऊपर करे, हरियाणा केसरी किताबाचा मानकरी, डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे, सर्व परिचित पुणे जिल्ह्याचा क्रीडा अधिकारी. नोंद घ्या सगळ्यांनी, कुस्ती चालू होते, टाळ्याच्या गजरात स्वागत करा सगळ्यांनी. आणि एक वेळेस सगळ्यांनी बजरंगबलीचा जय जयकार करूया. मोठ्यानं हात वरती करून बोलो बजरंग बली की. हप्ते संपलेल्या कुस्तीमध्ये शिवराज राक्षे विजय झालेला. काळ भैरवनाथाच्या नावानं अत्यंत शांततेनं मैदान पार पडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीनांचं मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर आभार मानतो आणि मैदान संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. माईकवाले मामा माईक घेऊन जावा.